नमस्कार, मी चंद्रकांत ठाकरे. आपण पाहत आहात माझं YouTube channel Chandrakant Thakare Official. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आजचा विषय आहे देश वाचवायची फक्त एकच संधी. देश वाचवायची फक्त एकच संधी. भारतीय संविधान माझा अभिमान. भारतीय संविधान हा माझा अभिमान, हा प्रत्येक भारतीयांचा अभिमान. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण हा देश तुमच्या हातातून गेल्यासारखा आहे. आत्ता शेवटची संधी, एक संधी दोन हजार चोवीसला मिळणार आहे. त्याआधी उत्तर प्रदेशमधील जनतेला मुळावर घाव घालण्याची ऐतिहासिक संधी आहे. तुम्हाला खरंच आपला देश, तुम्हाला व आपल्याला खरंच आपला देश वाचवायचा असेल तर आपण एवढंच आता करायला पाहिजे. हा देश ज्यांच्या हातात आहे त्यांनी पूर्ण बर्बाद केलेला आहे. शंभर वर्षापूर्वी आपले पूर्वज कसे होते त्या ते आपल्या आजी आजोबा किंवा आई वडिलांना आपण विचारलं पाहिजे. त्याहीपेक्षा भयानक परिस्थिती आता येणाऱ्या काळात निर्माण होणार आहे. ही समस्या दोन चार विकृत लोकांमुळं निर्माण झालेली अजिबात नाही. असे नव्हे तर अख्ख्या लांडग्यांचा कळप आता गावातून हाकलून द्यायचा आहे, हे लक्षात ठेवलंच पाहिजे. या बाबतीत स्वतःही कन्फ्यूज व्हायचं नाही आणि इतरांनाही कन्फ्यूज होऊ द्यायचं अजिबात नाही. तुम्ही आम्ही एकटे आहोत हे मनातून आपण काढूनच आता टाकलं पाहिजे. देश चुकीच्या हातात गेला आहे, देश चुकीच्या हातात गेलेला आहे दोन हजार चौदा पासून. हे खरं असलं तरी चुकीचा पराभव करणं अशक्य आहे. ह्या न्यूनगंडातून आपण आता बाहेरच पडलं पाहिजे. लोक समोर येत नाही, लोक घाबरतात, लोक त्यांच्याच बाजू बाजूने आहेत. हे रडगाणं आता आपण बंद केलं पाहिजे. खरं तर मी सामान्य माणूस आहे, मी काय करू, मी काय करू शकतो, माझ्या हातात काय आहे, हे जे पापू पालुपत जे आहे आपण ते बंद केलं पाहिजे. देशात लोकशाही आहे आणि एक व्यक्ती एक मत या सूत्रात प्रचंड मोठं सामर्थ्य आहे, प्रचंड मोठं सामर्थ्य आहे, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. हे सर्वात आधी आपल्या जवळच्या लोकांना आपण पटवूनच दिलं पाहिजे. घरच्या देखील लोकांना आपण पटवून दिलं पाहिजे.
तुम्ही त्रस्त आहात म्हणजे आम्ही तुम्ही त्रस्त आहात ना, असे शेकडो, हजारो, लाखो, करोडो लोकही परेशान, अस्वस्थ आहेत आजच्या मितीला. याची खात्री आपण आता बाळगली पाहिजे, बाळगाच. मी यांच्याशी लढणार आहे. मी बिकाऊ पक्षाला कुठल्याही परिस्थितीत मतदान करणार नाही असा निर्धार आपण आता केला पाहिजे, अथवा तशी शपथच आपण घेतली पाहिजे. मित्रांना, नातेवाईकांना, समाजाला हे आपण ठासून सांगितलं पाहिजे. पुन्हा पुन्हा आपण सांगत राहिले पाहिजे. त्यांनाही तसं करण्याची आपण विनंती केली पाहिजे. सैतानाच्या कळपात काही आपलेच लोक स्वार्थाफाटी स्वार्थापोटी तर काही भीतीपोटी सामील झालेले आहेत. काही लोकांना त्यांची घोडचूक लक्षात येत आहे, काही लोकांना त्यांची नक्कीच घोडचूक लक्षात येत आहेत. अशा लोकांशी आपण सबुरी सबुरीने वागलं पाहिजे. त्यांना हिडीस पिडीस करू नका. त्यांच्या प्रत्येकाच्या होत चुका प्रत्येकाच्याच होत असतात, लक्षात घ्या, चुका प्रत्येकाच्या होत असतात. मात्र कितीही मोठे असले तरी तुम्ही त्यांच्या आहारी जाऊ नका, पुन्हा त्यांच्या नादी लागू नका, त्यांच्यापासून सावध राहा, त्यांच्यापासून सावध राहा. मात्र जे अगदीच मूर्ख आहेत, अंधभक्त आहेत, त्यांच्याशी ताबडतोब आपण संबंध तोडा. उगाच वाईट वाटू नये म्हणून गोड गोड बोलू नका किंवा वादही आपण घालू नका. देशाचा प्रश्न देशाच्या अस्तित्वाचा आहे, सामाजिक समतेचा, बंधुभावाचा आहे, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. अशा अंधभक्तांना आपल्या फ्रेंडशिप फ्रेंडशिप लिस्टमधून आपण फ्रेंड लिस्टमधून आपण त्यांना बाहेरचा रस्ता आपण दाखवला पाहिजे. ज्या देशाचा जो जो देशाचा विचार करू शकत नाही, जो स्वार्थासाठी देशाची गद्दारी करतो, तो तुमच्याशी गद्दारी करेन, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पर्याय कोण असेल, पर्याय कोण, पर्याय कोण असले बालिश प्रश्न आपण विचारू नका. विकृतीला समूळ नष्ट करायचे असते, तिला पर्याय शोधायचा नसतो आणि परिस्थितीनुरूप योग्य पर्याय आपोआप समोर येतच राहील. चिंता करू नका. हे करत असताना कोणत्याही विशिष्ट जाती समूहाला सरसकट टार्गेट करू नका, इतरांनाही तसे करू देऊ नका. स्वार्थी बदमाश लोक सर्वत्रच आहेत, ते आपल्याही जाती समूहात आहेत, याचे भान आपण ठेवले पाहिजे. लोकांचा दोषी लोकांचा विरोध करा, सरसकट समूहाचा करू नका. एखादी व्यक्ती आपल्या जातीची आहे, नात्यातील आहे, आपल्या भाषेची, प्रदेशाची आहे, एवढ्या कारणासाठी त्याचे गुन्हे अपराध पाठीशी अजिबात घालू नका. त्यातूनच नवे भस्मासूर पैदा होतात, याचे भान ठेवा. अशांचा स्पष्ट विरोध करा. दलाल मीडियावरील बातम्या पाहणे आपण बंद केलं पाहिजे. अशा चॅनलवर बहिष्कार टाकला पाहिजे. सोशल मीडियाचा वापर आपण केला पाहिजे. त्यांच्या त्या सोशल मीडियावरील यूट्यूबवरच्या बातम्या आपण योग्य बातम्या देणाऱ्यांच्या बातम्या आपण बघितल्या पाहिजे. त्यांचे चॅनल आपण सबस्क्राईब केले पाहिजे. त्यांना आपण चांगल्या पद्धतीने आर्थिक मदत देखील केली पाहिजे. जसं की रवीश कुमार आहेत, अजित अंजुम आहेत, अभिसार मिश्रा आहेत, दीपक शर्मा आहेत, बरेचसे असे प्रज्ञा मिश्रा आहेत. अशा लोकांचे आपण चॅनल बघितले पाहिजे आणि अशांना आपण आर्थिक मदत देखील केली पाहिजे. ते चांगल्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवतात. घरात बसून किंवा फुकटात क्रांती होईल ही मानसिकता आता आपण सोडून दिली पाहिजे. देशासाठी पुढील पिढ्यांसाठी त्याग करायला आपण शिकलं पाहिजे. चुका इतरांच्या होतात, चुका इतरांच्या होतात तशा आपल्याही होऊ होऊ शकतात. आत्मचिंतन आपण केलं पाहिजे. झालेल्या चुका मनमोकळ्यापणाने आपण मान्य केल्या पाहिजे. दुरुस्त करून पुढे जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. एक दिवस सर्वांनाच मारायचे आहे, पण इतिहास मात्र लढणाऱ्यांची अभिमानाने नोंद घेती घेतो याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. कुत्र्या मांजरासारखी लाचारी पत्करून रोज मारण्यापेक्षा स्वाभिमानाला स्वाभिमानाने आपण जगायला शिकलं पाहिजे. देश माणसांनी बनतो, माणसाची सेवा, त्यांचे हित म्हणजेच राष्ट्रहित, तीच खरी राष्ट्र, तीच खरी देशभक्ती आहे. नदी, नाले, पहाड, जंगल, गाय, बैल ही देशाची संपत्ती आहे, शंभर टक्के संपत्ती आहे. या संपत्तीची आपण काळजी जरूर घेतली पाहिजे. पण माणसांना उपाशी ठेवून जनावरांची, नदी नाल्याची पूजा करणे हा शुद्ध मूर्खपणा आहे. हा शुद्ध मूर्खपणा आहे. त्यांची स्वच्छता वेगळी, काळजी घेणे वेगळे आणि पूजा करणे वेगळे, याचे भान आपण ठेवले पाहिजे. असल्या कारस्थानात आपण मुळात सहभागी होऊ नका. ई व्ही एम आपण बंद केलंच पाहिजे. ई व्ही एम बंद केलं पाहिजे. गुड मॉर्निंग, गुड नाईट, वाढदिवस, पुण्यतिथी असले मेसेज आपण पाठवणं आता जवळपास व्हॉट्सअपवर व इतर सोशल मीडियावर आपण बंद केलं पाहिजे. आवश्यकता असेल, जरूर असेल, जवळचा व्यक्ती असेल त्यांनाच असे मेसेज आपण पाठवले पाहिजे. जागं झालं पाहिजे. येणाऱ्या दोन हजार चोवीसला लक्षात घ्या, दोन हजार चोवीसला जो रोजगारांचा मुद्दा आपल्यापर्यंत आणेल, जो रोजगाराची भाषा करेल, जो बेरोजगारीची भाषा बेरोजगार कमी करेल, त्याचबरोबर महागाई कमी करेल. चारशे रुपयाचं सिलेंडर आज अकराशे रुपयाला मिळतंय, याचा आपण विचार केला पाहिजे. दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या देण्याचा एक वादा केलेला होता. आपल्याशी केलेला हा जो वादा आहे केलेला हा आपण विसरता कामा नये. पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यात आलेले आहेत का? आज डिझेलचे पेट्रोलचे दर कुठल्या पद्धतीने आसमानाला आकाशाला भिडलेले आहेत, गगनाला भिडलेले आहेत, याचा विचार करूनच आपण मतदान केलं पाहिजे. खरे सृजन सृजन आपण नागरिक जर देशाचे असाल आणि खरंच आपल्याला देश घडवायचा असेल, देश विज्ञानाच्या दृष्टिकोनातून, मानवीय दृष्टिकोनातून, समतेच्या दृष्टिकोनातून, मानवतेच्या दृष्टिकोनातून जर पुढं घेऊन जायचं असेल तर दोन हजार चोवीसला आपण पैसे न घेता आपण मतदान केलं पाहिजे. वोट बेचे बेटी बेचे समान आहे हा नारा आपण लक्षात घेतला पाहिजे. जर आपण आपलं मतदान विकत असेल तर आपण आपल्या घरातल्या आपल्या आईची, बहिणीची, मुलीची आपण इज्जत चव्हाट्यावर आणत आहोत, ती निलाम करत आहोत, विकत आहोत. अशाच पद्धतीचं आपण मतदान विकता कामा नये. मतदान हे स्वाभिमानाने आणि आपल्या बुद्धिमत्तेने चांगल्या पक्षाला आपण दिलं पाहिजे आणि चांगल्या लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे, जे आपलं ऐकतील, जे आपले कामं करतील, जे लोकांचे सेवक म्हणून राहतील, अशाच लोकसेवकांना आपण, लोकप्रतिनिधींना आपण निवडून देण्याचं काम जनतेने केलं पाहिजे. आणि जर कोणी पाचशे रुपये घेत असेल तर पाचशे गुणीला जर आपण एका वर्षाला तीनशे पासष्ट दिवस येतात, तीनशे पासष्ट गुणीला जर आपण अठरा पाच वर्ष धरले तर अठराशे पंचवीस दिवस होतात. पंचे अठराशे पंचवीस गुणिले भागीला जर आपण पाचशे रुपये केले तर दर दिवसाला फक्त पंचवीस पैशाला आपण दररोज विकलं जातो. कोंबडी आज बाजारात आपण पाहतो, कोंबडी ही पाचशे रुपयाला भेटते. बोकड घ्यायला गेलो तर ते दहा हजाराच्या कमी भेटत नाही. गाय, बैल, म्हैस जर घ्यायला गेलो तर पन्नास हजार एक लाखाच्या कमी भेटत नाही. साधं गाढव जरी घ्यायला गेलो तरी गाढव ते चाळीस पन्नास हजाराच्या कमी मिळत नाही. मग गाढवापेक्षा, बैल बकरीपेक्षा, कोंबडीपेक्षा आपली इतकी किंमत कमी आहे का? आपली किंमत इतकी कमी नाही. संपूर्ण पाच वर्षाचा जर आपण लेखाजोखा या देशाचा पाहिला तर जवळपास दोन लाख कोटी आणि चाळीस दोन कोटी चाळीस लाख कोटींचा हा जवळपास पाच वर्षाचा हिशोब या देशाचा आहे, या देशाचं बजेट आहे. आणि आपण प्रत्येक मतदान मतदार आपण दोन कोटी चाळीस लाख कोटींचा एक मतदार आहोत, हे आपण प्रथमतः आपण लक्षात घेतलं पाहिजे. पंचवीस पैशात आपण दर दिवशी विकता कामा नये. आपली बुद्धी आपण शाबूत ठेवूनच आपण मतदान केलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी इतकं सांगेन की चला आपण जागृत होऊया, देशाचे खरे चांगले नागरिक बनूया, एक देशाला एक चांगलं राष्ट्र निर्माण होण्यासाठी आपण पुढे येऊया, एवढंच मानतो. जय भारत.